पाथर्डीच्या महसूल विभागामधील एजंटगिरीने सर्वसामान्य माणूस त्रस्त झाला असून पंचायत समिती, ST, नगरपालिका अशा संस्थांच्या सेवेबाबत कोणीही समाधानी नाही. वीज वितरण कंपनीवर नेमकं नियंत्रण कोणाचं असा प्रश्न लोकांना पडला असून पीक विमाबाबत अक्षम्य दिरंगाईबद्दल निषेध व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटातर्फे तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्कार भवन, नाईक चौक मार्गे शासनाच्या निषेधाच्या घोषणा देत तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला आणि तेथे सभेमध्ये रूपांतर होऊन विविध वक्त्यांनी आपली भाषणं केली. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट ढाकणे म्हणाले की पाथर्डी शेवगाव तालुक्याला कोणी वाली आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वीज मंडळाचा कारभार कसा चालतोय? विजेच्या लपंडावाने बाजारपेठ उद्ध्वस्त झाली आहे. ॲट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल होत असून शहरामध्ये गुन्हेगारी वाढत आहे. एजंटगिरीमध्ये अडकलेला माणूस तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे मारून वैतागला आहे. जन्म मृत्यू दाखले, रेशन पुरवठा, संजय गांधी योजनेचे धुळखात पडलेले प्रस्ताव, लाडक्या योजनेच्या पूर्ततेसाठी सर्व योजनांचे पैसे बंद करण्यात आले आहेत. सरकारच्या फसव्या घोषणा फक्त 2 महिन्यांसाठी आहेत. तालुक्यातील टक्केवारीच्या रस्त्याच्या कामाची चौकशी झाली पाहिजे. मतदारसंघामधील 10,638 मतदार कोणत्या पुराव्यामुळे रद्द करण्यात आले आहेत याचे स्पष्टीकरण प्रशासनाने द्यावे. तालुक्यामध्ये प्रशासन अस्तित्वात नाही, त्यास कोणी वाली उरले नाही. पीक विमा कंपनीची तोट्याची रक्कम शासनाकडून भरली जात नसल्यामुळे घोषणा केलेल्या योजनांची विशेषतः पीक विम्याचे पैसे मिळत नसून शेतकऱ्यांची चेष्टा चालू आहे. बदलापूरच्या आरोपीला तात्काळ फाशी द्या. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अत्यंत धोक्यात आली आहे. सर्वत्र गुन्हेगारी वाढली आहे. गुन्हेगारांना राजाश्रय मिळत आहे, अशी टीका ढाकणे यांनी केली.
माजी मंत्री आदरणीय प्राजक्त तनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, इंदिरा काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे अशा तिन्ही पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आजचा मोर्चा हा एक आम्ही शेतकऱ्यांच्या अनुषंगानं जे प्रश्न शेवगाव, पाथर्डी दोन्ही तालुक्यात प्रलंबित आहेत, जसं की महत्त्वाचा पीक विम्याचा आहे. आज पीक विम्याच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल आहे. पाथर्डी तालुक्यात नगण्य स्वरूपात पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. शेवगाव तालुक्यात त्याच्याही पेक्षा अगदी अल्प लोकांनाच याचा लाभ मिळाला आहे. मोठा दुष्काळी पट्टा असलेला हा भाग आहे आणि मागच्या वर्षाचा पावसाचं प्रमाण अत्यंत अल्प होतं. केवळ केवळ कंपन्यांच्या जाचक अटी शर्तीच्या नियमामुळे आज शेतकरी ह्या पीक विम्यापासून वंचित राहिला आहे. मोठं आर्थिक झळ आणि आर्थिक नुकसान त्याला झालेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही दोघे आमच्या सर्व सहकार्यासाठी इथं प्रशासनापुढं आमचं म्हणणं मांडणार आहोत, मांडत आहोत. दुसरी गोष्ट, विजेसंदर्भात अनेक अडचणी आहेत, शेतकऱ्यांचा वीज पुरवठा विस्कळीत आहे. तिसरी गोष्ट, आज केवळ लाडक्या बहिणीचा गवगवा मोठा केला जातोय, परंतु प्रत्यक्षात भीक नको पण पुत्रावर अशी अवस्था आमच्या महिला भगिनींची झालेली आहे. आणि म्हणून शासन केवळ घोषणा करते पण प्रत्यक्षात त्या योजनांचा लाभ मिळू नाही अशा अटी जाचक टाकलेल्या आहेत की त्याच्यामुळं ते अत्यंत कठीण होत चाललेलं आहे. आणि नुकतीच दुर्दैवानं बदलापूरला की ज्यांना संपूर्ण हिंदुस्थान आज गडबडलेला आहे, हादरलेला आहे, कलकत्त्याच्या आमच्या डॉक्टर महिलेच्या संदर्भामध्ये आणि अगदी ज्याला किळसवाणं कृत्य म्हणतो की ते शब्दानं सांगता येत नाही असं माझ्या चिमुरड्या मुलींच्या बाबतीत घडलेल्या बदलापूरच्या घटनेचा आणि आता लागोपाठ महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असेल, अकोला असेल, लागोपाठ 3 दिवसात 9 घटना अल्पवयीन मुलींच्या बाबतीत समोर आलेल्या आहे. प्रश्न मनाला पडतो, हाच तो महाराष्ट्र आहे का की ज्या राजा छत्रपतींनी या राज्यातल्या प्रत्येक माणसाला महिलेबद्दल कसा आदर व्यक्त करावं हे ज्यांना आपल्या कृतीतनं दाखवून दिलं, त्या छत्रपतींच्या राज्यामध्ये जर अशी घटना असेल तर ही सगळ्याला लाजीरवाणी आहे. आज मुख्यमंत्री राजकारणाचा हा भाग करू नका असं सांगतायत, परंतु मुळात मुख्यमंत्र्याचंच पक्षाचं सरकार म्हणजे त्यांचे तिन्ही पक्ष सरकार आज ह्या गोष्टीचं कुठेतरी दडपं पाहत आहेत आणि स्वतःची प्रतिष्ठा झाकण्यासाठी आमच्या महिलांच्यावरती झालेल्या अत्याचाराला वाचच फुटू नये याची व्यवस्था केली जाते. आणि म्हणून हा कुठला पक्षाचा राजकारणाचा विषय नाही, हा राजा छत्रपती महाराष्ट्र.
याप्रसंगी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी पीक विमा योजनेचा आढावा भाषणामधून घेत सरकारवर टीका केली.
पीक विम्याचा विषय शेतकऱ्यांच्या एवढ्या संतप्त भावना आहेत. 2023च्या खरीप हंगामाचा पीक विम्याच्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत आलेल्या नाही. एक वर्ष झालंय. पुढचा खरीप हंगामाचा संपेल काही दिवसांनी, अजून मागच्या खरीपाचे पीक विम्याचे पैसे जमा झालेले नाहीत. शासनाचे मंत्री विधानसभेमध्ये भाषणं करताना आश्वासन देतात की वेळेत जर मिळालं नाही तर आम्ही व्याजासह देऊ, पण मात्र मार्च महिन्यामध्ये ही रक्कम येणं अपेक्षित होतं. आता जवळपास सप्टेंबर महिना उजाडेल. माझ्या माहितीप्रमाणे शासनानं पीक विमा कंपनीला 2000 कोटी रुपये देणं बाकी असल्यानं ही रक्कम येत नाही अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून या शासनाकडं मागचे शेतकऱ्यांचे पैसे देण्याकरता पैसे नाहीत आणि मात्र पुढच्या घोषणा योजना मात्र मोठ्या थाटामाटामध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याकरता घोषणा करतायत, पण मागचे पैसे मात्र शेतकऱ्याचे नाहीत, पीक विम्याचे पैसे नाहीत. 50,000 रुपये जे रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचं नियमित भरण्याचं अनुदान ते नाही, कृषी ठिबकचे पैसे नाहीत, यांत्रिकीकरणाची योजना असते त्याच्यात दीड दीड दोन दोन वर्षापासून पैसे नाहीत, जे दुधाचं अनुदान देखील अजून नाही. आणि मग एवढे कोट्यावधी रुपये शेतकऱ्याचे थकवून जर फक्त पुढच्या घोषणा हे शासन करते, ह्या शासनाची मानसिकता नाही. इथं आम्ही 8 दिवसाची मुदत आता तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आता प्रोसिजर चालू करतोय. 8 दिवसामध्ये जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत तर मोठं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशी त्यांना सूचना दिली जाते.
तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, तालुका कृषी अधिकारी सुधीर शिंदे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी आश्वासन देत आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं. आंदोलकांनी त्यांच्याशी संवाद साधत विविध मुद्द्यांची माहिती घेतली. दरम्यान शरद पवार गटाचे आंदोलन दोन्ही तालुक्यातील असूनही माजी आमदार चंद्रशेखर घुले गटाचे दोन्ही तालुक्यातील कार्यकर्ते तर नव्हतेच, पण पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी पाठ फिरवली याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये जोरदार सुरू आहे. या आंदोलनाचे नेतृत्व ॲडव्होकेट प्रताप ढाकणे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केले होते. याप्रसंगी तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष योगिता राजळे, सविता भापकर, रत्नमाल उदमले, गहिनीनाथ शिरसाट, योगेश रासने, सीताराम बोरुडे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते.
महिन्यात आम्ही तहसीलला निवेदन दिलं, उरणशेत फाट्यावर झालेली महिला अत्याचार, तुम्ही तो कुणी वाचला की नाही वाचला, पण मी पुन्हा सांगते, ती महिला गणेश याच्या मंदिरात गेली होती, गणेश मूर्तीच्या पूजा करायला मंदिरात गेली आणि तिथल्या पुजाऱ्याने त्या महिलेला गुंगीचं औषध दिलं आणि ते तिघं पुजारी नरधमानी त्या महिलेवर आळीपाळीने बलात्कार केला. तुम्ही सांगा ना, ते दाढीवाले साहेब म्हणतात की मन की बात, मन की बात, आणि आता ही कोणती बात कोणा सांगायची आम्ही ही बात? अहो तुम्ही ध्यानात कधी येणार आहे? तुमच्या मन की बात आमच्या तर काही बदल झाला नाही, पण आमच्या तर मनाची बात तुम्ही लक्षात घ्या ना. काय त्या चिमुरड्या 3 वर्षाची, 6 वर्षाची छोट्या मुलीचा त्याच्यात चुकी काय? अहो आम्ही आई आहे, आम्हाला त्या मुलीच्या वेदना समजताय, कळकळीने आम्ही सांगतोय. तुम्ही उलट आमच्या कोण नगराध्यक्ष, मला वाटतं तो विकृत माणूस असेल, नजर चुकीने किंवा लोकांच्या गैरसमजुतीमुळे नगराध्यक्ष झाला असेल चुकून, तो खुशाल म्हणतोय सकाळच्या पत्रकार महिलाला की तुझ्यावर बलात्कार झालाय का, तो ही बातमी बाहेर का टाकते? म्हणजे तो माणूस किती विकृत असू शकतो आणि भाजप त्याला पाठीशी घालतोय. म्हणजे भाजपची ही मानसिकता गेली कुठं, कोणत्या थराला जाऊन पोहोचली? जरा तुम्ही आम्ही किती ओरडलं तर तुमची झेंड्याची कातडी परिणाम होणार नाही, पण हा परिणाम आम्ही तुम्हाला मतदानातून दाखवून देऊ. आता तुम्ही
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.